नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. शिक्षक भरती सत्तर टक्के पदांबाबतच्या सूचनेला विरोध, आठ दिवसात आंदोलनाचा इशारा. बघा, जिल्हा परिषदांनी शिक्षकांच्या एकूण रिक्त जागांच्या ऐंशी टक्केपैकी सत्तर टक्के पदांची मागणी पवित्र पोर्टलवर जाहिरात देताना करावी, अशी सूचना राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने केली आहे. शिक्षक होण्याच्या प्रतीक्षेतील उमेदवारांनी यास तीव्र विरोध केला आहे. हा निर्णय रद्द करावा आणि वित्त विभागाने मान्य दिल्यानुसार ऐंशी टक्के जागांवर भरतीची प्रक्रिया तातडीने सुरू करावी, अन्यथा आठ दिवसात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अभियोग्यता धारकांनी दिला आहे. शिक्षक भरती प्रक्रियेसंदर्भात बिंदू नामावलीतील दुरुस्तीबाबत लोकप्रतिनिधी विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केले. त्यानंतर शासनाच्या स्तरावरून ती सूचना देण्यात आली. त्यानुसार राज्याने शिक्षण आयुक्त त्यानुसार राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी सर्व जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षण अधिकारी यांना पत्र पाठवले आहे की त्यांचे तीव्र पडसाद उमटत आहेत. आता प्रतिक्रिया काय काय आहेत त्या बघूया. संपूर्ण राज्यात तक्रार नसताना शिक्षक भरती प्रक्रियेत दहा टक्के जागांची कपात करणे योग्य नाही. खाजगी अनुदानित संस्थांना शिक्षक पदभरती प्रक्रिया पवित्र पोर्टलद्वारे करण्यास शासन वारंवार सांगत आहे, परंतु या संस्था शासनाच्या पत्रे परिपत्रकांना केराची टोपली दाखवीत आहेत. अशा संस्थांवर नियंत्रण ठेवण्यासाठी ठोस पावले उचलली उचलण्याची गरज आहे. त्यानंतर बिंदू नामावलीतील घोळ झाल्याने दहा टक्के जागा कमी करण्याचा निर्णय योग्य नाही. यामुळे शासनाने अभियोग्यताधारकांची निराशा केली आहे. सरकारने बिंदू नामावलीवरील घोळ त्वरित दुरुस्त करून ऐंशी टक्के जागेवरील पद भरण्याची कार्यवाही सुरू करावी. वित्त विभागाने मान्य केलेली असतानाही ऐंशी टक्के पदभरती प्रक्रिया केली जात नाही, हे निराशाजनक आहे. शिक्षण आयुक्तांचे पत्र अभियोग्यताधारकांवर अन्याय करणारे आहे. शासनाने हे तात्काळ मागे घ्यावे. राज्यात शिक्षकांच्या पासष्ट हजारांहून जास्त जागा रिक्त आहेत. वित्त विभागाने मान्य केलेल्या ऐंशी टक्के रिक्त जागा भरल्या जाणे आवश्यक आहे. पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांची सॉरी शिक्षकांची भरती प्रक्रिया एकाच टप्प्यात करावी.
आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षक भरतीची वाट पाहत आहोत. प्रत्यक्ष भरती प्रक्रिया न राबवता शासन जागा कमी करत आहे. यावरून शासनाने भरती प्रक्रिया न राबवणे योग्य राबवण्याचे धोरण स्पष्ट हो होते. शिक्षक होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांची शासन दिशाभूल करीत आहे. राज्यात शि विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा ढासळत असूनही सरकार शिक्षक भरती लांबणीवर टाकत आहे. यापेक्षा मोठे दुर्दैव काय? या निर्णयाद्वारे सरकार सामान्य अभियोग्यताधारकांच्या भावनांशी खेळत आहे. सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना फटका बसणार आहे. आता बघा, समूह आत्मदहनाचा इशारा. युवा शैक्षणिक आणि सामाजिक न्याय संघटनेचे अध्यक्ष संदीप कांबळे यांनी सांगितले की शिक्षक भरती प्रक्रियेला आधीच विलंब होत असताना अचानक दहा टक्के जागांची कपात करणे वेदनादायी आहे. राज्य सरकारने सरसकट ऐंशी टक्के पदभरती केली नाही तर अभियोग्यताधारक सामूहिक आत्मदहन करतील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.